हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत मुंबई मेट्रो लाईन तीन म्हणजेच एक्वा लाईन तीन ची सध्याची स्थिती काय आहे, त्याचे लेटेस्ट अपडेट. मुंबई शहराची मेट्रो लाईन तीन फेज टू म्हणजेच ही एक्वा लाईन ही शहरातली पहिली अत्याधुनिक भूमिगत मेट्रो लाईन आहे. या मेट्रो एक्वा लाईनचं नुकतंच उद्घाटन म्हणजे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं होतं आणि काल सोमवारी म्हणजे सव्वीस मे रोजी मुंबईमध्ये बरसलेल्या ह्या कोसळलेल्या पावसामुळे ह्याचा पूर्ण फटका मेट्रो लाईनला सुद्धा बसलेला आहे. आचार्य अत्रे चौक आणि वरळी इथे पावसामुळे जोरदार पाणी म्हणजे जोरदार झालेल्या या पावसामुळे पाणी साचलेलं आहे आणि याचा थेट फटका हा मेट्रो लाईनला बसला आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने सांगितलं की हा जो भाग आहे हा बांधकामाधीन होता, त्यामुळे जोरदार पाण्याचा मारा झाल्यामुळे आरसीसी भिंत कोसळली. तर प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आचार्य अत्रे चौक ते वरळी हे जे स्थानक आहेत ती बंद करण्यात आली आहे. तर चला जाणून घेऊया की ही घटना नेमकी कशी घडली आणि आता पुढे काय स्थिती आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकाल की पायऱ्यांवरून धबधब्यासारखं पाणी खाली येताना दिसेल तुम्हाला. आणि इतकंच नव्हे तर वरळी स्थानकात दरवाजे उघडल्यानंतर पाणी थेट मेट्रोच्या डब्यातही घुसलं आहे.